फरसाण ही खाऊ काय ते उपासाचा चिवडा, उपासाचा चिवडा खायचा आहे का तुला? बालाजी चिवडा बरं का. बालाजी चिवड्यात काय खासियत असेल माहीत नाही, पण सगळ्या कुरकुऱ्यापेक्षा भारी लागतो तो. नंबर 1 बालाजी चिवडा. उपासाचा चिवडा आहे, पण मी उपास नसताना पण हीच खाते मी. हो का, इतका भारी लागते ना ते चिप्स खरंच. पण तुम्हाला आवडतो का चिवडा? थांबा, त्याची काय माहिती काय टाकतात, काय काय करतात कसं माहीत नाही, पण इतकं भारी लागते ना, आवडते खायला. मग काय खायला या मस्त छानपैकी. डाएट म्हणल्यावर काय सगळं खावंच लागते, काय पण दिसेल ते, म्हणजे सगळंच नाही बरं का, असं हलके हलके पदार्थ खायला पाहिजे. एकदम साधे पदार्थ ना पोट भरणारे. तशी तर आता जेवायचा टाईम झाला, भूक लागलेलीच आहे मला. पण मी का पलीकडे गेलते ना दळा हे आणायला, डबा द्यायला गेलं दमले ना, तर थोडंसं आणलं खायला मग 10 रुपयाचं. तुम्हाला नाही आवडत का? मला आवडतो. आवडतोय ना तर या खायला लगेच. तुझे दिल में बसा दूंगी, तुझे फटाफट खत्म करूंगी. क्या बात है. असे एक एक पदार्थ असतात ना, किती खाल्लं तर मन भरत नाही. काय भरत नाही? मन. किती खाणं नाही, ताट भरून जर असतं ना मी खाल्ले असते, पण काय करणार, 10 रुपयामध्ये एवढंच येते. बघावं का त्याला खावं तेच कळना. माणसाची जिभेला ना चव कळती, चव. कुणीकडे गेलं चव नाही ना फिव नाही, फक्त तोंडात घालत येतो चांगलं वाईट, वा वास येतो छान, नंतर काय बी नाही. एवढं खाऊ का एकदम खाऊ तुमच्या मनावर, खा म्हणलं तर खाते एकदमच.